हाय हॅलो नमस्कार फ्रेंड, तर सर्वांना गुड मॉर्निंग फ्रेंड्स फ्रेंड्स तर कशा आहात सर्वजण? I hope तुम्ही मस्त आणि मजेतच असाल. तर तुम्ही म्हणाल ताई सकाळ सकाळ रोडनी कुठं चाललेली आहे चला. तर बघू शकता इकडे मी आम्ही पंढरपूरला चाललेलो होतो, पण आम्ही गाडीवरती आलेलो होतो, कारण की तिथं आम्ही उतरलो होतो, कारण पुढे पोलीस होते, त्यामुळे तिघं तिघंजण गाडीवर जाऊ देत नव्हते. तर आम्ही मी माझा बहीण माझा भाऊ बहीण आणि चिंटू चिंटूला हॉस्पिटलसाठी घेऊन जाणार होतो आम्ही, त्यासाठी आलेलो होतो. तर बघू शकता इकडे हे वारकऱ्यांसाठी खूप छान असं सोयीचं खूप सुंदर असं केलेलं होतं आणि इकडे दिंड्या पण खूप सुंदर छान छान चाललेल्या होत्या. तर खूप छान वाटत होतं असं पंढरपुरी आल्यानंतर वारकऱ्यांना बघितल्यानंतर. बघू शकता इकडे तुम्ही, इकडे पिण्याच्या पाण्याची सोय वगैरे खूप सुंदर सुंदर केलेली होती. खूप खूप म्हणजे खूप गर्दी होती पंढरपुरी. वारी अजून दोन तीन दिवस आहे, पण सध्या पंढरपुरी पंढरपूर एक दीड लाख तर भाविक असतील. तर बघू शकता इकडे रांगेत पण खूप सारे लोक उभा राहिलेले होते. तर बघू शकता या लोकांना पाण्याच्या बॉटल, शेंगा वगैरे सगळं जागेवरती लोक देत होते आणि त्यांना नाश्त्यासाठी सुद्धा देत होते तिथं. आणि नंतर आम्ही हॉस्पिटलमध्ये जाऊन आलो आणि पंढरपुरी म्हटलं जाता जाता जरा चक्कर टाकावं काय काय आले आहे. तर इकडे बघू शकता स्टॉल वगैरे तर खूप सुंदर सुंदर लागलेले होते, पण गर्दी खूपच होती ह्या वर्षी वारीला. तरी पाऊस नाही नसल्यामुळे वारकऱ्यांची अपदा आज खूप अपदा झाली नाही. खूप छान असं त्यांचं रांगेत दर्शन होत आहे. तर इकडे पाळणा वगैरे सर्कस वगैरे खूप सुंदर सुंदर आलेलं आहे वारीमध्ये. तर बघू शकता इकडे खूप म्हणजे खूप छान वाटत होतं. इकडे म्हटलं तर तुम्हाला दाखवावं, तर आलेच तर सहज पंढरपुरी तुम्हाला दाखवावं, तर वारीमध्ये वारीच्या दिंड्या आणि वारकऱ्यांची रांग कुठंपर्यंत आले ते दाखवावं म्हटलं. तर सध्या वारकऱ्यांची रांग गोपाळपूरच्या थोडंसं पुढं आलेली आहे. आणि घरी आल्यानंतर मम्मी करत होती कापण्या. तर बघू शकता खूप सुंदर मम्मीनी कापण्या केलेल्या होत्या, खूप छान वाट खूप छान पण झालेल्या होत्या चवीला. तर इकडे हे मम्मी कापण्या करत होती, खूप सुंदर असं लेअर पण त्याला फुटलेले होते, खूप छान असे, जास्त कडक पण झालेले नव्हते आणि जास्त नॉर्मल नरम पण झालेले नव्हते. खूप छान असे चवीला कापण्या झालेल्या होत्या. कोणाला कापण्याची रेसिपी हवी असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा, मी तुम्हाला नक्की रेसिपी देईन त्याची. खूप सुंदर अशा असे प्रमाण वापरल्यावर कापण्या खूप म्हणजे खूप सुंदर होतात. तर बघू शकता इकडे हे लेअर पडलेले बघू शकतात, खूप म्हणजे खूप सुंदर अशा कापण्या झालेल्या होत्या. तर पंढरपूरच्या आषाढी एकादशीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. खूप छान वाटत होतं पंढरपुरी आल्यानंतर आणि वारकरींना बघितल्यानंतर खरंच खूप छान वाटत होतं. माऊलींच्या चेहऱ्यावरचा आनंद खूप म्हणजे खूप सुंदर वाटत होता. तर त्यांना रांगेतच सर्व काही पोच होत होता आणि खूप ह्यावर्षी एक दीड लाख तर भाविक सध्या जमा झालेले आहेत पंढरपूरमध्ये. अजून वारी खूप लांब आहे तरीसुद्धा एवढे भाविक सध्या जमा झालेले आहेत. तर खूप अजून गर्दी होणार आहे. खूप खूप लांब लांबून लोक येतात, खूप खूप दिंड्या येतात. आम्ही पंढरपुरी जाईपर्यंत आम्हाला एक वीस तीस तरी दिंड्या दिसल्या होत्या. खूप म्हणजे खूप गर्दी होती.
तर मैत्रिणींनो, कसा वाटला हा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलमध्ये कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन्स प्रेस करा. व्हिडिओ कसा वाटला तेही मला कमेंट करून सांगा आणि तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर नेक्स्ट व्हिडिओ आपण खूप सुंदर बनवू, तोही कशावर बनवायचा तेही मला कमेंट करून सांगा. तर धन्यवाद सर्वांना. तुम्ही पण पंढरपूरच्या वारीला नक्की एकदा येऊन जावा. कोण कोण पंढरपुरी रा पंढरपूरमध्ये राहत आहे तेही मला कमेंट करून सांगा. तर धन्यवाद सर्वांना. आणि बघा इकडे ही खूप सुंदर अशी रांग लागलेली होती आणि हे लोक इकडे चाललेले आहेत, हे लोक रांगेकडे चालले होते. आता इकडून जाऊन या रांगेमध्ये जातात ते लोक, बघू शकता खूप म्हणजे खूप पळतात ते रांगेला उभा राहण्यासाठी. आणि इकडे ह्या दिंड्या पण खूप म्हणजे आम्ही येईपर्यंत भरपूर साऱ्या दिंड्या होत्या. ह्या दिंड्या डायरेक्ट रांगेमध्ये उभारतात. धन्यवाद.